मैत्रिणींनो, आज आपण चटपटीत असा मसाला पावभाजी ही रेसिपी पाहणार आहोत. खूप सुंदर, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी. सर्वप्रथम आपण भिजवलेला वाटाणा घेत आहोत. जर तुमच्याकडे हिरवा वाटाणा म्हणजे ओला वाटाणा असेल तर तो पण तुम्ही घेऊ शकता, त्याने पण खूप सुंदर होते भाजी. माझ्याकडे आता हाच अवेलेबल होता म्हणून मी भिजवून करत आहे. त्यानंतर त्यामध्ये शिमला मिरची टाकली एक चिरून. शिमला मिरचीने खूप सुंदर चव लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाजर पण टाकू शकता, बीट पण टाकू शकता. अशा प्रकारे त्यानंतर फ्लावर घेतला आहे. फ्लावरचे पण असे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कोबी पण टाकू शकता. फ्लावर मी वेगळा शिजवणार आहे कारण फ्लावरला उग्र वास येतो, मग त्याचं जे पाणी आहे ते आपण टाकून देणार आहोत, ते भाजीला वापरणार नाही आहोत म्हणून फ्लावर वेगळा ठेवणार आहे. सर्वप्रथम आपण वाटाणा, शिमला मिरची आणि बटाटा खाली ठेवणार आहोत. त्यानंतर फ्लावर वरती ठेवून पाणी टाकून आपण कुकरला त्याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. पाणी टाकलं आहे बघा फ्लावरमध्ये आणि त्याची कडी लावून आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत. खूप सुंदर आणि झटपट होणारी सर्वांच्या आवडीची पावभाजी ही रेसिपी. त्यानंतर आपण गॅस सुरू केला आहे आणि छान अशा 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. शिट्ट्या कुकर होईपर्यंत आपण तोपर्यंत टोमॅटो बारीक चिरून घेतला, त्यामध्ये लसूण टाकला आणि त्याची अशी पेस्ट बनवली आहे. सर्वप्रथम बघा आपण आता कुकर थंड झाल्यानंतर भाज्या काढून घेतल्या. त्यानंतर पॅनमध्ये आपण कांदा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी कढीपत्ता पण टाकला आहे. बघा किती सुंदर झाला. थोडंसं हिंग टाकायचं आहे. वाटाणा कसा पचायला जड आहे म्हणून आपण हिंग टाकणार आहोत. हिंगाने छान असं पचन होतं आणि स्वाद पण खूप सुंदर लागतो. अशा प्रकारे कांदा छान असा परतून घ्यायचा आहे सोनेरी रंग येईपर्यंत. त्यानंतर आपण जी टोमॅटोची प्युरी तयार केली होती ती त्यामध्ये टाकून छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर असं तेल असं सुटलं आहे.
कांदा आणि टोमॅटो लसूण घातला आहे. मला आलं आवडत नाही म्हणून मी आल्याचा वापर केला नाही. तुम्ही आलं पण टोमॅटोबरोबर बारीक करू शकता आणि कोथिंबीर पण टाकू शकता. मी तुपामध्ये बनवले आहे. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर पण टाकू शकता, कारण तुपाने खूप सुंदर चव लागते, वेगळीच अशी खमंग. हे बघा किती सुंदर परतून झाला आहे. मला कांदा असं जास्त परतलेला आवडतो म्हणून मी जास्त प्रमाणात परतून घेतला. त्यानंतर आपण घरचा जो घरगुती काळा मसाला आहे तो टाकणार आहोत. माझा घरगुती मसाला आपल्याला जर हवा असेल तर मी खाली तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर देईल, त्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप भन्नाट चवीचा आहे. त्यानंतर पावभाजी मसाला टाकला. मी दुसरा कुठलाही मसाला टाकणार नाही आहे. धणे पावडर, जिरे पावडर, कारण माझा काळा मसालाच एवढा उत्तम चवीचा आहे की तो तुम्ही एकदा वापरून बघा आणि आवडला तर मला पुन्हा मागवा. आणि जे वाटाणा फ्लावर आहे तो मी मिक्सरला बारीक केला, कारण आमच्या घरामध्ये असं जाडसर आलेलं आवडत नाही. तुम्ही मॅशरने पण मॅश करून टाकू शकता. बटाटा मी हातानेच असं कुस्करून घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ते ओतणार आहे. बघा किती सुंदर झाली आहे. जास्त आपण हे पण घेतलं नाही वाटाणा फ्लावर, तरी पण घट्टसरपणा आला आहे. आणि जो बटाटा आपण हाताने कुस्करून घेतला होता तो पण त्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही स्मॅशरने पण तो बटाटा बारीक करू शकता. चवीपुरतं मीठ टाकलं आहे. सुंदर अशी चमचमीत सगळीकडे घमघमाट सुटला आहे बघा. बघा किती सुंदर झाली आहे पावभाजी. सर्वांनाच आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. फक्त तयारी करून ठेवली ना तर अजिबात भाजी व्हायला वेळ लागत नाही. त्यानंतर आपण मसाला पाव तयार करणार आहोत. त्यासाठी आपण तव्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि त्यामध्ये जी तयार भाजी आहे ती टाकून घेणार आहोत आणि त्याच्यावर छान असे पाव एका बाजूने भाजून घेणार आहोत. खूप सुंदर लागते. अशा प्रकारे मैत्रिणींनी करून बघा. आणि माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही, कारण तुमच्या एका कमेंट्सने खूप प्रोत्साहन मिळते, उत्साह वाढतो आणि आपली रेसिपी कोणाला तरी आवडते ह्याचा एक वेगळाच आनंद मिळतो. अशा प्रकारे आपण असे खमंग असे पाव त्या भाजीमध्ये शेकून घेणार आहोत. खूप सुंदर लागते भाजी आणि पाव करून बघा अशा प्रकारे.
आमच्या घरात तर खूप आवडते, माझ्या मुलीला तर पावभाजी म्हणजे खूपच आवडीचा पदार्थ आहे. मग असे पदार्थ मी शक्यतो मुलगी आली की तरच करते. बघा किती सुंदर झाली आहे भाजी. आपण जास्त मसाल्यांचा पण वापर केला नाही आणि जास्त तेलाचा तुपाचा पण वापर केला नाही. माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती, तुम्ही कोथिंबीर पण सर्व करू शकता. बघा किती सुंदर झाली आहे मसाला पावभाजी. या सर्वांनी खायला सुंदर अशी पावभाजीची रेसिपी तुमच्यासाठी सादर केली आहे. तरी आपण लाईक करा. धन्यवाद.